सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपणाला विठ्ठल शेठ भालेराव आप्पा आपण देखील या ठिकाणी येऊन पुष्पांजली अर्पण करायची. त्याचबरोबर शांताराम बापू भालेराव, बाबूराव दादा कानडे, आपणास विनंती आहे, आपण त्या ठिकाणी येऊन पुष्पांजली अर्पण करायची आणि आपल्या लाडक्या नेत्याला या निमित्ताने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करायची. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, बैठकीची व्यवस्था झालेली आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. काही मोजक्याच मंडळींची या ठिकाणी भाषणं होतील, त्या निमित्ताने काही कारण आपला बापच गेलाय अशी भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. त्याच पद्धतीने महिलांना खऱ्या अर्थानं पाठबळ देणारा, त्यांना पंधराशे रुपयाची भरीव मदत देऊन त्यांना थोडंसं स्वावलंबी करण्याचा निर्णय घेणारा धाडसी आणि सर्व महिलांचा लाडका दादा आज आपल्यातून निघून गेलाय. आपल्या पंचायत समिती चांडवलीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सीमाताई खिलारी यांना मी विनंती करतो, आपण या निमित्ताने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे.
माननीय अजितदादा पवार यांना माझ्याकडून व माझ्या खिलारी परिवाराकडून खूप खूप श्रद्धांजली.
लाडक्या बहिणींचं लाडका भाऊ आज निघून गेलाय. हे दुःख न समजण्या पलीकडचे आणि न सहन करण्याच्या पलीकडचे. भावना या ठिकाणी तीव्र आहे. मी मी माननीय रमेश शेठ खिलारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक तडफदार कार्यकर्ता, गेली तीस पस्तीस वर्ष नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्याबरोबर तडफेने काम करणारा कार्यकर्ता माननीय रमेश भाऊ खिलारी यांना विनंती करतो, आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे. निश्चित दादांना विसरता येणं शक्य नाही. ज्याप्रमाणे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक पाहिली, दादांनी हातामध्ये घेऊन निवडणूक लढवली. फडणवीसांचे सहकारी असलेले अजितदादा, फडणवीस स्वतः म्हणले अजितदादा आमच्याशी एवढा सत्तेसाठी संघर्ष करतील आम्हाला माहित नव्हतं, पण हा जिल्हा माझा आहे, हा पुणे जिल्हा माझा आहे, याच्यामध्ये मला माझ्या लोकांना निवडून आणायचे, मला माझी सत्ता ठेवायची, या ईर्ष्येने दादा लढत राहिले. भले त्या पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दादांच्या वाट्याला पराभव आला असेल, पण दादा त्याच ईर्ष्येने परत जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये लढायला सुरुवात केली आणि कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी दादा खऱ्या अर्थानं बारामती या ठिकाणी गेले. हा गेल्या दोन वर्षापासूनचा या कळंब गावासाठी म्हणजे मागच्याच वर्षी आमचे सभापती वसंतराव भालेराव गेले आणि ह्या वर्षी दादा गेले. कळंबकरांसाठी दुःखाच्या या लागोपाठच्या मालिका या निमित्ताने सुरू आहेत. दादांचे आणि साहेबांचे जवळचे संबंध होते. कुठलेही काम असू दे, वसंतराव सभापती साहेब डायरेक्ट दादांना फोन करून, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपलं काम मार्गी लावायचे. आज या दोन्ही नेत्यांची या निमित्ताने उणीव जाणवते. मी या निमित्ताने पंचायत समितीच्या माजी सभापती उषाताई कानडे आणि या आपल्या कळंबगणाच्या विद्यमान उमेदवार यांना विनंती करतो, आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे. ताई भावना.
त्या बहिणींचं नेतृत्व आज आपण सर्वजण पाहताय की खऱ्या अर्थाने आरक्षण असताना जर जे बळ दिलं असेल तर ते अजितदादांनी आमच्यासारख्यांना दिलेलं आहे. आणि एक अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचं काम करत असताना आम्हाला एक मोठा आधार दादांचा होता, जणू काय आमचा भाऊ आमच्या सोबत आहे अशी भावना या ठिकाणी आमची होती. पंचायत समितीला सभापती म्हणून काम करत असताना ज्यावेळी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या ठिकाणी काम करत असताना अनेक वेळा त्या दादांच्या मीटिंग अटेंड करण्याचा आम्हाला योग आला. खऱ्या अर्थाने प्रशासन प्रशासक म्हणून काम कसं असावं आणि त्या ठिकाणी खरं तर त्यांचा हात प्रशासन सांभाळताना कोणीच धरू शकत नाही असा एक मोठा अनुभव आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी होता. आज खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यावर असणारं प्रेम आणि जिल्हा सुधारण्याचं काम जर जे कोणी केलं असेल तर ते दादांनी केलं. ह्या महिलांच्या वतीने खरोखर आज मी दादांना सलाम करते की कालपासून कुठल्याही गोष्टीत मग तो प्रचार असेल किंवा पुढे जाण्याचा जो आमचा त्या ठिकाणी निर्णय आहे, आम्ही कसं पुढे जाऊ असा मोठा प्रश्न आमच्या पुढे या ठिकाणी आहे. पूर्ण हातपाय आमचे गळून गेले. जास्त न बोलता मी सर्वांच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा परिषद तीन दशकं ज्यांची मक्तेदारी होती ते नामदार अजितदादा पवार साहेब. आज त्यांच्या अनुपस्थितीत आपल्याला येत्या काही दिवसात त्या जिल्हा परिषदेमध्ये दादांचीच मक्तेदारी ठेवायची या ईर्ष्येने आपल्याला या सगळ्या गोष्टी लढायच्यात.
या निमित्ताने पुणे जिल्हा परिषदच्या माजी माजी सदस्या आणि आताच्या आपल्या विद्यमान कळंब चांडोली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौभाग्यवती तुलसीताई सचिनभाऊ भोर यांना विनंती करतो, आपण याबद्दल आपलं दादांबद्दलचं मनोगत व्यक्त करायचे, कारण दादांबरोबर आपला संपर्क राहिलेला आहे. आपण आपलं मनोगत या निमित्ताने व्यक्त करायचं.
खरं तर मी राजकारणात आत्ता आले. तुमचे भाऊ जेव्हा राजकारणात येण्याआधी तुमचे भाऊ जेव्हा कुठलेही प्रस्ताव वगैरे दादांकडे घेऊन जायचे तेव्हा मी जायचे त्यांच्याबरोबर. तेव्हा त्यांना माहिती असायचं की आता एवढा पहाटे पहाटे आपण मुंबईला आलेलो आहोत. आम्ही चार वाजता उठून जायचो. एकदा मी हट्ट केला होता, मला यायचंय दादांच्या घरी. मी गेले होते तेव्हा सहा, मला असं वाटलं कोणी नसेल, आम्ही असेल, आमचं पटकन होईल. पण सहा वाजता एवढी गर्दी होती, पण तरीही दादांनी आम्हाला आत घेतलं आणि पहिला प्रश्न असा विचारला, म्हणजे माझ्या कानामध्ये अजून तो आवाज घुमतो की अरे सचिन, तू तो उपाशी राहतो, तिला तरी खायला दे. तो कानामध्ये अजून आवाज घुमतो. इतकं टोचतंय ते की आपल्याबरोबर आता दादा नाहीये. आपण आपली अवस्था बघतो, सुनेत्रा वहिनीची कधी अवस्था आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला का? खरं हे घरच्यासारखे संबंध होते. खरं आमचं आणि तुमच्या भाऊचं दुर्दैव की आम्ही अखेरचा सलाम दादांना देऊ नाही शकलो, कारण दादा नेहमी कामाला प्राधान्य देत होतो. आणि आता आमचा धर्म हेच आहे की आपला प्रचार जास्तीत जास्त हो, म्हणून आम्ही गेलो नाही. पण मला या निमित्ताने सगळ्यांना हेच विनंती करायची आहे की ज्या राष्ट्रवादी पक्षाला दादांनी उंचावरती ठेवलेला आहे, आता आपलं काम आहे ते की त्या उंचापेक्षा जास्त उंच आपण घेऊन जायचं आणि हीच खरी श्रद्धांजली दादांना. एवढं बोलून दोन शब्द माझे थांबवते. धन्यवाद.